या ठिकाणी पारंपरिक जात्याच्या ओव्यातून सौ.सुमन शिवाजी सांडगे मावशी आपणासमोर सादर करत आहेत.
पाटच्या ग पाऱ्यामध्ये हात चौकटी बाईला, तुळशीच्या ग कट्ट्यावरीन कृष्ण खेळता पाहिला. तुळशीच्या ग कट्ट्यावरीन कृष्ण खेळता पाहिला. सकाळी ग उठूईनी, सकाळी ग उठूईनी बाय मी पाहते तुळशीला. सकाळी ग उठूईनी बाय मी पाहते तुळशीला. राम सखा भेटीला, राम सखा भेटीला, राम सखा भेटीला, राम सखा भेटीला. तुळशी ग बाईची तिची थट्टा कोणी केली, तुळशी ग बाईची तिची थट्टा कोणी केली. रामचंद्र वाऱ्यायान तिची मंजिरी हालली, रामचंद्र वाऱ्यायान तिची मंजिरी हालली. पहाटेच्या पाऱ्यामध्ये राम राम याव कुणी केला, पहाटेच्या पाऱ्यामध्ये राम राम याव कुणी केला. नटवाग माझा बंधून चेला गुरुचा व जागा झाला, नटवाव माझा बंधू चेला गुरुचा व जागा झाला.